नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर बऱ्याच वेळानं आपले जे काही शॉर्ट व्हिडिओ आहे तेच मी अपलोड करत असते. लॉंग व्हिडिओ फक्त मी आतापर्यंत आपल्या चॅनलवरती एकच अपलोड केलेला आहे. पण बरेच जे काही आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्या खूप साऱ्या कमेंट येतात की लॉंग व्हिडिओ अपलोड करत जा, कटिंग स्टिचिंग दाखवा किंवा डिझायनर पॅटर्न वगैरे दाखवा किंवा ब्लाऊजवरती तुम्ही मेजरमेंट वगैरे कसं घेता या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ अपलोड करा. पण खरं तर मला ह्या सर्व गोष्टींसाठी खूप कमी वेळ भेटतो, कारण की शिवणकाम करण्यासाठी माझ्या मदतीला कोणीही नाही. जे काही हुक बसवणं असेल, कटिंग असेल, स्टिचिंग असेल ते सर्व गोष्टी मी एकटीच करते. या व्यतिरिक्त आपल्या बायकांना बरेच कामं असतात, घरकाम झालं आणि यासोबतच मी शिवणकामचे क्लाससुद्धा घेते, त्यामध्ये सुद्धा माझे दोन ते अडीच तास जातात. आणि माझा सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक लहान मुलगा आहे पावणे दोन वर्षाचा, त्यामुळे त्याच्याकडे सुद्धा मला लक्ष द्यावं लागतं आणि त्याला पाहूनच मला बाकीची कामंसुद्धा हँडल करावी लागतात. तरीसुद्धा जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्याबरोबर नक्कीच छान आणि तुम्हाला उपयोगी पडेल असे व्हिडिओ शेअर करणार आहेत. नक्कीच तुमची डेफिनेटली फिनिशिंगसुद्धा वाढेल आणि जी काही फिटिंगमध्ये तुमचे काही प्रॉब्लेम येतात, आता बऱ्याच वेळा कमेंट असतात की मुंड्यामध्ये घोळ वगैरे येणे किंवा गळा उतरणे, शोल्डर उतरणे ह्या कंप्लेंट असतात, तर त्या तुम्ही कशा कमी करू शकता हे मी तुम्हाला नक्कीच डेफिनेटली येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल आणि त्याचा तुम्हाला फायदासुद्धा होईल. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी आपण सुरुवातीचे काही दिवस ज्यावेळेस तुम्ही टेलरिंग काम सुरू करता त्यावेळेस ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं आणि बॉडीवरती कसं घ्यायचं यामध्ये आपण बऱ्याच कन्फ्यूज असतो आणि दोन्हींचे मेजरमेंट जे आहेत ते वेगवेगळे येतात, त्यामुळे कसं घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबत काही ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून की तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि कसं मेजरमेंट घ्यायचे हे सुद्धा लक्षात येईल. तर चला लगेचच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात पहिले तर जेव्हा कस्टमर तुमच्याकडे मेजरमेंटसाठी कोणताही ब्लाऊज देतो त्यांचा तो रेग्युलर यूजमधला जर असेल तर जास्त खराब झालेला असतो, त्याला चुन्या वगैरे किंवा कुठेतरी फोल्ड झालेला असतो, त्यावेळेस तुम्ही थोडेसे कष्ट घेऊन तो जो काही ब्लाऊज असेल तो प्रेस करायचा आहे सुरुवातीला, जेणेकरून की त्याच्यामध्ये जे काही चुन्या वगैरे पडलेल्या आहेत त्या रिमूव्ह होतील आणि छान असा ब्लाऊज स्ट्रेट दिसला की उंची वगैरे घ्यायला सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. जर चुन्या वगैरे कुठे मध्ये पडलेला असेल तर उंचीमध्ये सुद्धा फरक येतो आणि ब्लाऊजची उंची कमी झाली जास्त झाली तरीसुद्धा कस्टमरला त्यावरती खूप जास्त बॅड इम्पॅक्ट होतो, कारण की त्यांना त्या उंचीची सवय लागलेली असती. त्यासाठी हा जो ब्लाऊज आहे तो मी सुरुवातीला प्रेस केलेला आहे आणि त्यानंतर आता ह्या ब्लाऊजचे जे काय आहे ते आपण मेजरमेंट घेण्यासाठी सुरुवात करत आहोत. सर्वात पहिले तर ब्लाऊजची जी काही उंची आहे तीच तुम्हाला सुरुवातीला घ्यायची असे. आता त्या कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते. ब्लाऊजचा हा जो काही शोल्डर आहे यावरती जिथं आपण टीप मारलेली असते म्हणजे जिथं फिटिंगची टीप असते तिथपासून टेप जो आहे तो तुम्हाला इथे शेवटपर्यंत ठेवायचा आहे. पण इकडून इकडचा जो काही शोल्डर आहे त्या बाजून न ठेवता जी काही गळ्याची बाजू आहे तिथपासून ठेवायचा आहे. आता कशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता हा जो ब्लाऊज आहे तो आपला तुम्ही पाहू शकता, ही जी आहे ती गळ्याची बाजू आहे आणि इथपासून टेप जो आहे तो आपल्याला सरळ लावायचा आहे.
या पद्धतीने टेपवरती जे आहे ते मेजरमेंट आहे. आता टेप हँडल करणं तर बेसिकली सगळ्यांनाच जमतं. हे जे लोखंडाचं थोडंसं टोक आहे ते मी इथे गळ्याच्या बाजूला ठेवते आणि त्यानंतर जे आपलं लास्ट एंडचं टोक असणार आहे ते एकदमच असं खाली अशा पद्धतीने ठेवणार आहे, जेणेकरून की जी काही ब्लाऊजची उंची आहे ती परफेक्टली तुमच्या लक्षात येईल. इथे एक बोट ठेवल्यानंतर जे काही आपलं सेकंड बोट असेल ते असं खालच्या पद्धतीने ठेवल्यानंतर परफेक्ट अशी उंची भेटते आणि ब्लाऊज जो आहे तो आपल्याला असा स्ट्रेटच पकडायचा आहे, कुठेही बॅ बेंड झालेला नको, जेणेकरून की उंचीमध्ये फरक यायला पाहिजे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की उंची कशा पद्धतीने घ्यायचं आहे. जी काही गळ्याची बाजू आहे तिथपासून टेप ठेवून लास्टपर्यंत तुम्ही इथे कमरेपर्यंत उंची घेऊ शकता. जी काही बॅक उंची असेल ब्लाऊजची तीच आपल्या फ्रंट साईडची सुद्धा उंची असते. नेहमीच ब्लाऊजची उंची घेताना ही बॅक साईडनीच घ्यायची, कधी फ्रंट साईडला जायचं नाही. तर उंची कशी घ्यायची हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण मेजरमेंट घेऊया चेस्टचं. तर चेस्टचं मेजरमेंट घेण्यासाठी खूप महत्त्वाची ट्रिक मी तुम्हाला सांगते. जेव्हा पण तुम्ही चेस्टचं मेजरमेंट घ्यायला जाता त्यावेळेस तुम्ही जे आहे हुकपट्टी ज्या बाजूने असेल त्या बाजूनेच आपल्याला नेहमी जे काही छातीचं माप असेल तेच घ्यायचं आहे. लुकपट्टी जी असते ती अर्धा इंच किंवा कधी कधी कोणी एक इंचसुद्धा एक्स्ट्रा लावतं, कारण की ही जी पट्टी आहे ती बहुधा आपली बाहेर लावली जाते, फक्त अर्धा इंच आतमध्ये असते, त्यामुळे चेस्टमध्ये खूप जास्त डिफरन्स येतो. त्यासाठी जी काही हुकाची बाजू असेल त्या बाजूनेच नेहमी ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे. आता मी खूपदा जे काही टेलर आहेत त्यांना पाहिलं आहे की असंच ठेवून जे काही चेस्टचं मेजरमेंट असेल ते घेतात, पण असं न करता मी कोणत्या पद्धतीने घेते ते तुम्हाला दाखवते आणि ती पद्धतसुद्धा तुम्ही फॉलो करायची आहे. ब्लाऊजच्या चेस्टचं माप घेण्यासाठी तुम्ही एकदम कम्फर्टेबल बसायचा आहे आणि जो काही तुमचा गुडघा आहे ती तुमची चेस्ट आहे असं तुम्हाला समजायचं आहे आणि त्यावरती हा जो ब्लाऊज आहे तो ठेवायचा अशा पद्धतीने. I hope की तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल. जो काही गुडघा आहे त्यावरती मी माझा ब्लाऊज ठेवलेला आहे आणि जो काही मिडल पॉईंट येतो आपला तो अशा पद्धतीने ठेवलेला आहे. त्यानंतर हा जो मेजरिंग टेप आहे तो आपल्याला जे काही हुक असेल तिथपासून मिडल पॉईंटपासून लावायचा आहे आणि त्यानंतर जिथपर्यंत फिटिंग आहे तिथपर्यंत ठेवायचं आहे, जेणेकरून की तुम्हाला जी काही तुमची चेस्ट आहे तिचं मेजरमेंट एकदम परफेक्ट भेटेल आणि कोणती गडबड तुमच्याकडून होणार नाही. चेस्टचं मेजरमेंट जर चुकलं तर कटोरी आणि जे काही प्रिन्सेस ब्लाऊज असतात त्यामध्ये सुद्धा फरक होतो, त्यामुळे परफेक्ट असं मेजरमेंट घेण्याची ही योग्य पद्धत आहे. बरेच जे काही प्रोफेशनल टेलर आहेत ते अशाच पद्धतीने जे ब्लाऊजची माप आहेत ते घेत असतात. फक्त गुडघ्याचा वापर करून तुम्हाला तुमच्या छातीचं माप मेजर करायचं आहे आणि खूप सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की फॉलो करू शकता आणि परफेक्ट छातीचं मापसुद्धा घेऊ शकता. तर हे झालं जे काय आहे ते दोन नंबर छातीचं माप. आता एक नंबर छाती म्हणजे जिथं आपण मुंड्याची फिटिंग करतो ते माप. हे फर्स्टवालं जे हुक आहे तिथपासून जो काही मुंड्याचं फिटिंग येतं आपलं तिथपर्यंतचं माप घेण्यासाठी गुडघ्याची काही वापर करायची गरज नाही. सिम्पली ब्लाऊज जो आहे तो उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे पहिलं हुक आहे तिथपासून जे काही मुंड्यापर्यंतची फिटिंग आहे तिथपर्यंत टेप लावून ब्लाऊजचं जे काही पहिल्या छातीचं माप किंवा मुंड्याच्या फिटिंगचं माप आहे ते घ्यायचं आहे. आता इथं माझं येत आहे साडेआठ. खूप वेळा असं होतं की जी काही दोन नंबरची छाती आहे आपली त्यापेक्षा एक नंबर छातीचं माप हे कमी येतं, ते फक्त अर्धा इंचाने कमी येतं, त्यापेक्षा जास्त काही कमी येत नाही आणि जास्त जास्तही येत नाही. एखादं अपवादात्मक कस्टमर असतं ज्याचं की दोन नंबर छातीचं माप आणि एक नंबर छातीचं माप हे सेमच असतं, हे लक्षात राहू द्या. जी काही आपली दोन नंबरची छाती असेल म्हणजे जी आपण गुडघा ठेवून मेजरमेंट केली त्यापेक्षा एक नंबर छातीचं माप हे अर्धा इंचाने कमी येतं, कारण की आपला हा जो बस्ट एरिया असतो तो मोठा असतो आणि इथे जे मुंड्याचं फिटिंग असतं तिथे आपलं मेजरमेंट कमी असतं, फक्त अर्धा इंच इतका फरक येऊ शकतो, एवढंच फक्त तुम्ही लक्षात राहू द्या. आता पूर्ण उंची मोजून झाली, त्यानंतर दोन नंबर छातीचं माप झालं, एक नंबर छातीचं माप झालं. आता आपण कमरेचं माप घ्यायचं कसं घ्यायचं ते पाहूयात. कमरेचं माप घेण्यासाठी जो काही ब्लाऊज आहे तो मी अशा पद्धतीने पकडलेला आहे आणि जी काही हुकाची बाजू आहे जिथे तुम्ही हुकं बसवले आहेत त्या बाजूने मी इथे मेजर करायला सुरुवात करीत आहे. इथे आल्यानंतर जे काही पहिलं असतं तिथे एक स्टॉप घेऊन परत पुढची जी काही कंबर आहे ती मी मोजत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मेजरमेंट केलं तर खूपच सोपं जाईल तुम्हाला. पहा, अशा पद्धतीने मी इथे टेप ठेवल्यानंतर जो काही लास्ट आहे तिथपर्यंत आणला आणि त्यानंतर ही जी आपली लुकपट्टी असते ती आपली एक्स्ट्राची असते थोडीशी अर्धा इंच इतकी, तर अर्धा इंच इतकं पुढं सोडून द्यायचं आहे आणि तिथपर्यंत जी काही येईल ती कंबर येईल. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की जी काही कंबर आहे ती आपली येते तीसची. अर्धा इंच पट्टी मी सोडून दिली आणि त्यानंतर जी काही कंबर आहे ती पूर्ण मोजून घेतली. आता बऱ्याच वेळ मी पाहिलेलं आहे की जे काही छातीचं माप घ्यायचं असतं त्यावेळेस खूप जण सारे कन्फ्यूज असतात. छातीचं माप हे आपलं मेन माप असणार आहे, त्यामध्ये कुठेही चुकी व्हायला नको. जर छातीचं मेजरमेंट चुकलं तर तुमचं ऑब्वियसली कमरेचं मापसुद्धा चुकणार आहे. जेव्हा तुम्ही छातीचं मेजरमेंट घेता कंबर ही तुमची कमीच भरणार आहे. कधी असं होत नाही की छातीपेक्षा कमरेचं माप जास्त भरलं, कमरेचं माप नेहमीच कमी भरतं किंवा छाती किंवा कंबर सेम भरते असं सुद्धा बऱ्याच केसमध्ये होतं, पण जास्त भरतं असं कधी होत नाही. आता कमरेचं माप तुमच्या लक्षात आले असेल. आता आपण घेऊयात स्लीव्ज, म्हणजे बाहीसाठीचं माप कसं घ्यायचं आहे. जो काही शोल्डर आहे तो मी इथे स्ट्रेट घेतलेला आहे आणि असं सरळ करत जे काय आहे ते बाहीचं माप घ्यायचं आहे. इकडे खाली कुठेही हात लावायचा नाही. इथपासून गळ्यापासून ही स्ट्रेट लाईन पकडायची आणि त्यानंतर जी काही बाही असेल ती तुम्हाला मेजर करायची आहे. अशा पद्धतीने टेप धरल्यानंतर जी काही बाही आहे तिथपासून मी टेप धरला आणि त्यानंतर इकडे आपली जी काही बाही असेल ती मेजर करून घ्यायची आहे. आता बॅक साईडने मी तुम्हाला दाखवते. पहा, या पद्धतीने जी काही बाही आहे ती तुम्हाला मोजायची आहे. परफेक्टली तुम्हाला मेजरमेंट भेटून जाईल. हे झालं बाहीच्या लांबीबद्दल. आता बाहीचा दंडघेर कसा मोजायचा? बऱ्याच वेळा आपण काय करतो, बाहीचा जो काही दंडघेर असेल तो वरच्या बाजूने मोजतो, त्याने फिटिंग खूप जास्त बिघडते. कधीही आतली ज्या शिलाई असेल ती आपल्याला दिसत नाही आणि एक ते दोन रेषांचं अंतर जरी कमी पडलं तरी दंडामध्ये ब्लाऊज जो आहे तो फिट होतो. त्यासाठी ब्लाऊज जो आहे तो उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही जी बाजू असते ती सरळ धरायची आणि त्यानंतरच जी काही आपली बाहीचा दंडघेर आहे तो आपल्याला मोजायचा आहे अशा पद्धतीने.
होप सो की तुमच्या लक्षात येत असेल मी कोणत्या पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट घेण्यासाठी सांगते. यात कोणताही जरी प्रॉब्लेम आला किंवा ब्लाऊजचे मेजरमेंट घेण्यासाठी तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तिथे नक्कीच तुम्हाला गाईड करेल. पहा, या पद्धतीने जे आहे जिथे आपली लास्ट टीप आहे फिटिंगची तिथपर्यंत मी माझा दंडघेर घेणार आहे. आता हे झालं दंडघेराबद्दल. त्यानंतर ब्लाऊजचा जो काही मुंडा असेल तो सुद्धा आपल्याला मोजावा लागतो, पण बऱ्याच वेळा ब्लाऊजचा जो काही मुंडा असतो त्यामध्ये बराच डिफरन्स येतो, कारण की जे कोणी शिवणारे टेलर असतील प्रत्येकाची मेजरमेंट घेण्याची पद्धत ही वेगळी असते. आणि जर तुम्हाला मुंड्याचं फिटिंग पाहिजेच असेल तर ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला येतं त्यावेळेस बॉडीवरतीच तुम्ही त्याचं मुंड्याचं मेजरमेंट जे असेल ते घेत जा नेहमी, कारण की ब्लाऊजवरती खूप वेळा डिफरन्स पडतो आणि त्याने शोल्डरसुद्धा उतरतात जर ब्लाऊजचा मुंडा लूज किंवा टाईट वगैरे झाला तरी. त्यासाठी मी शक्यतो तर रेफर करेल की तुम्ही जे काही कस्टमर आहे त्यांचं बॉडीवरतीच मुंड्याचं मेजरमेंट घेत जा. अदरवाईज जर बॉडीवरती मेजरमेंट नसेल, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की कस्टमर सोबत येत नाही, ब्लाऊज कोणाकडे तरी पाठवून देतात, त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, जी काही आपली इथं लास्ट टीप असते जिथे की आपण शोल्डरचं फिटिंग केलं आहे तिथपासून गोलाकार आकारामध्ये तुम्हाला हा मुंडा पूर्ण मोजून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने जे आहे गोलाकार टेप फिरवत तुम्हाला जो काही मुंडा असेल तो मेजर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जिथपर्यंत तुमची फिटिंगची टीप आहे तिथपर्यंत तुम्ही मुंडा मोजायचा आहे आणि तोही गोलाकार आकारामध्ये, कारण की आपला जो मुंडा आहे तो गोलाकार आकारामध्ये आहे, त्यामुळे टेप फिरवताना सुद्धा गोलाकार आकारामध्ये फिरूनच मुंडा मोजायचा आहे. आता परत एकदा मी तुम्हाला दाखवते, व्यवस्थित लक्ष देऊन पहा. हे पहा, या पद्धतीने सेम गोलाकार आकारामध्ये फिरून घ्यायचा आहे. कटोरी ब्लाऊज असो, प्रिन्सेस असो, मद्रास असो, टू पीस असो, सगळ्यांसाठी सेम हे मेजरमेंट आहे. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला हे फॉलो करू शकता. शक्यतो तरी मुंड्याचं जे काही फिटिंग आहे त्याची गरज पडत नाही. जर तुम्ही एक नंबर छातीचं माप हे परफेक्ट घेतलेलं असेल तर मुंड्याची फिटिंग जी आहे ती एकदम परफेक्ट होते, तिथे जास्त काही जाण्याची गरज पडत नाही. त्यासाठी ही जी एक नंबरची आपली छाती असते तिचं मेजरमेंट व्यवस्थित परफेक्टली घेत जा. हे झालं जे काही बाही आणि तिचं दंडघेर आणि त्यानंतर मुंडा. आता यासोबतच आपण पुढचा जो काही गळा आहे त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. जो काही ब्लाऊज आहे तो मी अशा पद्धतीने ठेवला आणि त्यानंतर ही जी शोल्डरचा आपण टीप मारलेली असते तिथपासून जो आहे टेप आपल्याला सरळ खाली धरायचा आहे जिथपर्यंत आपली पट्टी आहे तिथपर्यंत. आणि कधी तिरकी किंवा एकदमच असं सरळ रेषेमध्ये सुद्धा, किंवा आपण बऱ्याच वेळा असं होतं की प जे काही आपला टेप आहे तो एकदम तिरका धरतो आणि गळ्याचं मेजरमेंट घेतो, जेणेकरून गळ्याच्या मेजरमेंटमध्ये खूप जास्त फरक पडतो. आता मी तुम्हाला दाखवते आपला हा जो ब्लाऊज आहे पहा, या पद्धतीने इथे जी लाईन येते ना ती अशी सरळ बोटाने तुम्ही मेजर करून घ्यायची आहे, जेणेकरून की गळा तुम्हाला एकदम परफेक्ट भेटतो. असा टेप अजिबात तिरका पकडायचा नाही आहे, एकदम सरळ टेप पकडून फक्त हे जे फिंगर आहे ते सरळ रेषेमध्ये पकडायचं, जेणेकरून की जो काही ब्लाऊजचा गळा आहे तो एकदम परफेक्टली तुम्हाला भेटतो. जर या पद्धतीने तुम्हाला नाही जमलं तर ब्लाऊजची जी काही उंची आहे तिथपर्यंत तुम्हाला टेप धरायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल ह्या ब्लाऊजची उंची जर तेरा असेल तर इथे पाहू शकता तुम्ही जे काही माझं लुकपट्टीचं एंड आहे तिथपर्यंत मी तेरा या अंकावरती धरला आणि त्यानंतर वरती येऊन इथं पाहिलं तर माझा जो काही गळा आहे तो पाचचा येतोय. पहा, तुमच्या लक्षात येईल. म्हणजे वरून जरी तुम्हाला मेजरमेंट घ्यायला जरी नाही जमलं तर जी काही लुकपट्टी असेल किंवा हुकपट्टी असेल तिचा वापर करून तुम्ही गळ्याचं मेजरमेंट घेऊ शकता. या पद्धतीने पहा, तेरावरती मी मेजरमेंट धरला आणि जे काही माझं एंड आहे तिथपर्यंत मी माझा टेप धरलाय. मला लगेच जे काही वरती असेल ते माझं गळ्याचं माप मला भेटते परफेक्टली. यासारखंच जे काही बॅक नेक असेल त्याचंसुद्धा मेजरमेंट तुम्हाला सेम घ्यायचं आहे. आपला हा जो ब्लाऊज आहे त्याचं जे काही गळ्यामध्ये तुम्ही जोड दिलेला असेल तिथपासून एकदम सरळ टेप खाली आणायचा आहे आणि सरळ रेषा बोट करत तुम्हाला पाठीमागच्या ब्लाऊजची जी काही गळ्याची लेंथ असेल ती मोजायची आहे. ही जर पद्धत नाही जमली तर या पद्धतीने तुम्ही इथे टेप ठेवू शकता आणि वरतीसुद्धा जी काही उंची आहे तिथपर्यंत टेप ठेवायचा आहे वरती आणि जेवढा काही गळा असेल तो तुम्हाला लगेच परफेक्टली भेटून जातो. तर अशा पद्धतीने जे काही बॉडीचे किंवा ब्लाऊजचे मेजरमेंट असतील ते व्हॅरी होत राहतात. बॉडीवरती कधी कधी जास्त मेजरमेंट येतं आणि ब्लाऊज जो असतो त्यावरती कमी येतो. पण शक्यतो तरी जेव्हा पण कस्टमर ब्लाऊज तुमच्याकडे घेऊन येतो तो ब्लाऊज त्यांना बॉडीमध्ये परफेक्ट बसतो म्हणूनच तो त्यांच्या त्यांनी तो तुमच्याकडे मेजरमेंटसाठी दिलेला असतो. त्याकरता बॉडीच्या मेजरमेंटला जे आहे ते तुम्ही सेकंड प्रेफरन्स द्यायचा आहे आणि जे काही ब्लाऊजचं मेजरमेंट आहे ते पहिले ध्यानात घ्यायचं आहे, कारण की ब्लाऊज एकदम परफेक्ट होते म्हणूनच ते कस्टमर तुमच्याकडे मेजरमेंटसाठी घेऊन आलेलं असतं. जर जास्तच कन्फ्युजन होत असेल किंवा ब्लाऊज अगदीच चांगल्या कंडिशनमध्ये नसेल त्यावेळेस तुम्ही बॉडीवरती मेजरमेंट घेतले तरी चालेल. तर होप सो की तुम्हाला बॉडीचे मेज सॉरी ब्लाऊजचे मेजरमेंट कसे घ्यायचे लक्षात आलं असेल. आता एवढा डिटेलमध्ये काही व्हिडिओ मला शेअर करता आला नाही, कारण की कॅमेरा पकडायला कोणीही नाही आहे. मी ट्रायपॉडला स्टँड लावले तर तरीही मला परफेक्टली काही दाखवता आलं नाही. कोणीतरी मदतीला असेल तर मी एकदम परफेक्टली तुम्हाला खाली बसून व्यवस्थित कसं मेजरमेंट वगैरे घ्यायचं अजून एकदा छान असा व्हिडिओ शेअर करेल. तोपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.